मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणास भेट देण्यासाठी पाटोदा तालुक्यातील सोनेगाव येथील engineer संभाजीराव चौरे पाटील हे आलेले आहेत आणि दुसरे मराठा सेवक रमेश कदम, मला वाटतं सौंदाणा असेल, सौंदाणा येथील आलेले आहेत. तरी आज आपण जरांगे पाटील यांनी उपोषण जे सुरू केलेलं आहे, आता ह्या उपोषणाचा पाचवी वेळ असेल. तर एकंदर सर्वप्रथम engineer संभाजीराव चौरे पाटील, आपल्याला या उपोषणाविषयी काय वाटतं?
सगळ्यांना सर्वप्रथम जय शिवराय. मी engineer संभाजी चौरे. आज या ठिकाणी आंतरवली सराटी या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील हे जवळपास पाचव्यांदा उपोषणाला बसले आहेत आणि हा जो लढा जो सुरू झाला होता तो 29 ऑगस्टपासून फर्स्ट टाईम म्हणजे या ठिकाणी मनोजदादा उपोषणाला बसलेले आहेत. ह्याच्या पहिले साष्टा पिंपळगाव असेल किंवा भांबेरी असेल या ठिकाणी दादांनी उपोषण केलं. जवळपास 20 वर्षापासून मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा आरक्षण किंवा मराठा समाजाचे जे काही प्रश्न असतील त्याच्याविरुद्ध आवाज उठवत आहेत, उपोषणं करत आहेत. पण अजूनपर्यंत जे काय पाहिजे आहे सरसकट मराठ्यांना कुणबीमध्ये आरक्षण ते काही भेटलेलं नाही. पण मनोजदादा जरांगे पाटील यांच्या ह्या अथक परिश्रमामुळे आतापर्यंत जवळपास बऱ्याच मराठ्यांच्या कुणबी नोंदी निघलेल्या आहेत. मी पाटोदा तालुक्यातील सोनेगाव या ठिकाणचा असून आमच्या गावामध्ये जवळपास मनोजदादा जरांगे पाटील यांनी जेव्हापासून हा लढा चालू केला त्याच्यानंतर आमच्या गावातल्या जवळपास एक 90 ते 95% किंवा जवळपास 99%पर्यंत सर्व गावकऱ्यांच्या नोंदी या कुणबीमध्ये सापडलेल्या आहेत. आणि आमचे मामा जामखेड तालुक्यातील सावरगाव या गावचे, ते जवळपास एक 10-15 वर्षापासून कुणबीमध्ये होते, त्यांच्या नोंदी सापडल्या होत्या. पण आम्ही मराठवाड्यातील असल्यामुळं आम्हाला सांगायचे की तुम्ही OBCमध्ये तुम्हाला आरक्षण भेटू शकत नाही, तुमच्या नोंदी सापडत नाहीत. पण ते फक्त शक्य झालं मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळे. नाही तर परिस्थिती अशी होती, आम्ही मराठा आम्ही ओपनमध्ये यायचो आणि आमचे मामा स्वतः आमचे मामा हे OBCमध्ये यायचे. म्हणजे ही जी तफावत होती तर ह्याच्यावरून सिद्ध होतं की मराठा हाच कुणबी आहे आणि कुणबी हाच मराठा आहे. तर ह्याचे खूप सारे पुरावे सापडलेत, मग ते मोडी भाषेत असतील, उर्दू भाषेत असतील किंवा मराठी भाषेत असतील, जे निजामकालीन गॅझेट असेल किंवा इंग्रज काळातील पुरावे आहेत, जे पहिले खरेदी खत आहेत त्याच्यामध्ये पण हे असं स्पष्ट उल्लेख आहे की मराठा म्हणजे कुणबी आणि कुणबी म्हणजे मराठा. पण तरीही सरकार आम्हाला खूप वेळा या ठिकाणी फसवे आश्वासनं सरकारने दिलेले आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांच्याबरोबर या आंतरवली या सराटी या ठिकाणाहून मी सहभागी होऊन मुंबईपर्यंत गेलतो आणि मुंबईहून परत आम्हाला शब्द दिलता की तुमचं जे काय आहे ते आम्ही लवकरात लवकर हे निकाली काढू. पण ते सरकारने त्याची काय अंमलबजावणी केली नाही. जे आमच्या मागण्या होत्या की OBCमध्ये आरक्षण ते न देता आम्हाला दुसरं SCBC वगैरे आरक्षण दिलं की जे टिकत नाही. पाठीमागे एकदा सरकारने मला वाटतं एकदा किंवा दोनदा आरक्षण दिलं ते 50%च्या वर, पण ते काही कायद्याने शक्य नाही. असं आम्हाला आरक्षण नको आहे, आम्हाला जे काय पाहिजे ते 50%च्या आतमध्ये पाहिजे, ती आमची पहिल्यापासूनची मागणी आहे. मग म्हणून मी स्वतः सुशिक्षित software engineer आहे.
आणि आता आमच्या नोंदी आत्ता निघल्या, ज्या पूर्वीपासून होत्या, म्हणजे आमच्या ज्या नोंदी निघलेल्या आहेत त्या भूमी अभिलेख विभागामध्ये नमून नंबर 33-34मध्ये मला वाटतं 1800 काहीतरी सालच्या आमच्या नोंदीत. पण हे असतानाही मला जे माझं शिक्षण आहे ते ओपनमधून पूर्ण करावं लागलं. ओपनमधून पूर्ण करताना जवळपास मी 2015ला इंजिनिअरिंगला असताना 1,16,000 ओपनची फी भरायचो, जे की माझं हक्काचं OBCमध्ये आहे, जे आत्ता भेटले, पण जे तेव्हा भेटायला पाहिजे होतं ते तेव्हा भेटलं नाही. त्याच्यामुळं मला मार्क्सही चांगले, म्हणजे जास्त मार्क्स असताना मला थोडं कमी दर्जाचं कॉलेज भेटलं, जे हक्काचं माझं OBCत आहे. जर मी तेव्हा OBCत असतो तर मला COEP सारख्या शासकीय कॉलेजला माझा नंबर लागला असता आणि मला फी कमी लागली असती. तर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत, आता पाठीमागेही शंभूराज देसाईंनी जेव्हा पाटील चौथ्यांदा उपोषणाला बसले होते, या ठिकाणी येऊन शब्द दिलता की एक वर्षाच्या आतमध्ये जी काही तुमची सगळे सोयरीची अंमलबजावणी ते आम्ही करू. पण आता 13 तारखेला एक महिना होऊन गेला आहे, तरी त्याच्यावर काही ठोस निर्णय नाही. किंवा आता सरकारला म्हणजे शब्द देऊन फसवणं ह्याच्यावर त्यांना काही वाटतच नाही की किती वेळा शब्द द्यावा, किती वेळा फसवावा. आता माझी विनंती राहील की मनोजदादा जरांगे पाटील फक्त मराठा समाजाचे जे काही सच्च जर मराठा सेवक असतील किंवा मराठा समाजाच्या मागण्या ह्या वरपर्यंत पोहोचण्याचं काम फक्त मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळे झालं. इथून मागे जर बघितलं तर आपण कोटीनी मोर्चे काढले, पण ते मोर्चे कसे शांतता मोर्चे होते, त्याला नेतृत्व कुणाचंही नव्हतं. त्याच्यामुळे जे काही जेव्हा सरकार चर्चेसाठी बोलायचं समन्वयक, आतापर्यंत इतिहास बघितला तर ते
लोकांनी जास्तीत जास्त अंतरवाली सराटीला या म्हणून आवाहन करा.
आतापर्यंतचे समन्वयक जे काय आहे ते बऱ्यापैकी तुम्ही बघायचं की स्वतः एकदा समाजाचे जेव्हा मोठे झाले की नंतर ते समाजाचे प्रश्न बाजूला ठेवून बऱ्यापैकी मॅनेज व्हायचे आणि प्रश्न बाजूला राहायचे. पण मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रूपाने मराठा समाजाला एक संघर्ष योद्धा भेटलेला आहे आणि समाज हा फक्त आता सध्या फक्त मनोजदादा जरांगे पाटील यांनाच मानतो. दुसरं मग समन्वयक असेल कुणी असेल, फक्त दादा जे म्हणतील तीच दिशा आम्हाला मान्य आहे. मग तो सर्वसामान्य मराठा असेल किंवा माझ्यासारखा सुशिक्षित engineer मराठा असेल, मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा आहोत. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मुंबई रॅलीमध्ये आम्ही आमच्या गावातील पूर्ण एक 10 टायर ट्रक घेऊन गावातील जवळपास एक 50 बांधव सहभागी झालो होतो. आता पाठीमागे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आम्ही सोनेगाव या ठिकाणी पेढेतुलाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर दादा निघाले म्हणजे जवळपास लाखोच्या संख्येने लोक त्यांच्या पाठीमागे येतात. तर हे का शक्य झालं? तर दादांनी आतापर्यंत जे त्यागातून किंवा जे जे सच्चेपणा आहे त्यातून सिद्ध केलंय, त्याच्यामुळे लोकांना फक्त त्याच व्यक्तीवर विश्वास राहिला. आता जर आरक्षण भेटू शकतं ते फक्त मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहून त्यांच्या संघर्षाला पाठबळ दिलं तरच मिळेल, अशी सर्वसामान्य मराठा बांधवांना या ठिकाणी ग्वाही आहे किंवा विश्वास आहे.
तर मी सरकारला एवढीच विनंती करेल की आता तुम्ही कुठंतरी बास केलं पाहिजे. जे काही फसवणूक केली जाते, आम्हाला शब्द दिले जातात वारंवार, पण ते पाळले जात नाहीत. आमची जी मागणी आहे की ओबीसीमधून त्याचाच आता तुम्ही कुठंतरी गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि ती लवकरात लवकर निकाली काढली पाहिजे. कारण दादाचं खूप वेळा आरक्षणाने, दादांचं आरक्षण म्हणजे आतापर्यंत असलं म्हणजे उपोषण कुणीच केलं नसेल, इतकं कठोर उपोषण त्यांचं असतं. हे सारखं उपोषण केल्याने दादाच्या तब्येतीला खूप दादाची तब्येत आता कमकुवत होत चालली. जर दादांच्या उपोषण करण्याने तब्येतीला काय झालं तर याला जबाबदार सरकार असेल. त्याच्यामुळं सरकारने लवकरात लवकर निर्णय घेऊन मराठ्यांना सरसकट कुणबीमध्ये आरक्षण दिलं पाहिजे, अशी माझी सरकारला विनंती राहील. आणि या ठिकाणी मी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमच्या सोनेगावच्या आसपास ओबीसी बांधव भरपूर राहतात.
हो.
असा काही तणाव आहे का मराठा ओबीसी संघर्ष?
नाही, आतापर्यंत तर काय तशी आमच्या तालुक्यामध्ये तणावाची परिस्थिती नाही आहे, कारण सर्वजण मिळून मिसळून राहतात. पण काही जे तथाकथित ओबीसीचे नेते ते त्यांना भडकवण्याचा प्रयत्न करतात, पण आतापर्यंत तरी तसं झालं नाही. आणि दादांनी सांगितलेलं आहे की वरून कुणीही भडकू द्या, कारण ते त्यांच्या स्वार्थासाठी राजकीय ह्याच्यासाठी तुम्हाला भडकतील, पण तुम्ही शांत राहायचे. आणि दादांनी जे सांगितलं आहे आम्हाला त्याचं आम्ही तंतोतंत पालन करून, जरी एखाद्याने हे केलं तरी आम्ही त्याला उत्तर देत नाही. दादा जो सांगतील त्याचं आम्ही पालन करतो. त्याच्यामुळे आतापर्यंत अशी आमच्या ठिकाणी तशी काही परिस्थिती निर्माण झालेली नाही.
आता आरक्षणाचे जे ताट आहे, आरक्षणाला ताट हा शब्द संबोधला जातो आणि जुनी एक आख्यायिका म्हण होती बाबांच्या काळात किंवा आपण आपल्या तरुणपणामध्ये ऐकत होतो की एक तीळ 7 जणांनी खाल्ला होता.
हां
एक तीळ जर 7 जणांनी खाल्ला होता तर एका ताटामध्ये भरपूर अन्न असेल. मग हे अन्न आपण कुठे पंक्तीला बसलो, कुठे लग्न समारंभामध्ये असलो, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये असलो, शेजारच्याला पुरी नसली, नुकती नसली तर किंवा पाणी नसलं तर आपण देत होतो.
हां
आता ह्या आरक्षणाच्या निमित्ताने आपण जर त्याला आरक्षणाला ताट हा शब्द संबोधतो तर कुठेतरी माणुसकी कमी होत चालली असं वाटतंय का?
नक्कीच नक्कीच. कारण जर तुम्ही तसं बघितलं तर जे कुणबीमध्ये आता जवळपास ओबीसीमध्ये जवळपास एक 400 जाती उपजाती आतापर्यंत सहभागी झाले. त्याच्यामध्ये कुणबी ही मला वाटतं 83 नंबरला जाते. म्हणजे सगळ्यात पहिलं कुणबी होतं, नंतर त्याच्यानंतर जवळपास 300 जाती त्याच्यामध्ये ॲड झाल्या. <clears throat> आणि परिस्थिती बघितली तर 10-15 वर्षापूर्वीच माझे स्वतःचे मामा ते कुणबीमध्ये आहेत आणि आम्ही मराठामध्ये आहेत. हे चुकीचं आहे ना. आणि मी माझं स्वतःचं शिक्षण हे फक्त आमच्या नोंदी न सापडल्यामुळे आतापर्यंत दाबून ठेवल्यामुळे मला मराठा म्हणून आणि ओपनमधून शिक्षण घ्यावं लागलं. आणि आता आमच्या नोंदी निघल्यात कुणबीमध्ये, जे आमचं हक्काचं होतं ते सरकारने दिलं नाही. आणि जर तसं बघितलं तर जे आरक्षणाची हे त्याचं म्हणणं म्हणजे जो निकष आहे तो लोकसंख्येच्या 50% आहे. आता ऑलरेडी 50चा तो क्रॉस होऊन ऑलरेडी तो 52 केलेला आहे. जर आमचे मामा ओबीसीमध्ये असतील तर आम्ही का नाहीत, हा आम्हाला प्रश्न आहे ना. आता तर आमच्या नोंदी निघलेल्या आहेत आणि खूप दस्तावेजमध्ये असं स्पष्ट नमूद आहे की मराठा म्हणजे कुणबी आणि कुणबी म्हणजे मराठा, हे सांगायला कुणाचीही गरज नाही. आमचं हक्काचं आरक्षण हे ओबीसीमध्ये आहे आणि ते आम्हाला भेटलंच पाहिजे. आता जरी कुणाला त्याला द्यायला जर आतापर्यंत जे आमचे मराठा समन्वयक होते ते म्हणायचे आम्हाला मराठा म्हणून पाहिजे. तोपर्यंत कुणालाही दुःख नव्हतं, पण जसं आम्ही ओबीसीमधून मागतो ते आम्ही काही कसंही मागत नाही. त्याचे आमचे आधार आहेत, आमचे पुरावे सापडले, त्या आधारेच आम्ही ओबीसीमधून आरक्षण मागतो आणि ते आमच्या हक्काचं आहे, दिलं पाहिजे. आतापर्यंत तुम्ही त्याचा फायदा घेतला, त्याच्याविषयी आम्हाला काही वाटत नाही. तसं जर बघितलं तर हे आरक्षणाचा जो लाभ आहे, जो सर्वसामान्य आता काही काही मराठा आहेत ज्यांना शेती नाही, भूमी नाही, फक्त मराठा असल्यामुळे त्यांना लाभ घेता येत नाही. आणि तुम्ही जर बघितलं सध्याचं प्रकरण जे गाजतायत, 400-400 कोटीची ज्यांची मालमत्ता आहे आणि त्यांनी मग ओबीसीमधून खोटं नॉन क्रिमिनल दाखवून किंवा जे काही जमेल त्या मार्गाने ते लोक त्याचा भाग घेतात. पण जे मराठा आहे, ज्यांच्याकडे शेती नाही, ज्यांचं उत्पन्न आहे, अशा लोकांना ओबीसीमधून ह्याचा फायदा घेता येत नाही, ही मला खंत वाटते. आणि सरकारची सिस्टम जर तशी बघितली तर पैसा असेल तर काही पण होतंय आणि पैसा नसेल तर तुमचा हक्काचाही तुम्हाला भेटत नाही. या ठिकाणी सरकारला विनंती करेल की आमच्या नोंदी त्या मराठी भाषेमध्ये सापडल्यात, त्या मोडीमध्ये सापडल्यात, त्या उर्दूमध्ये सापडल्यात, त्या 1800 सालापासून सापडल्यात, निजाम काळात सापडल्यात. एवढे पुरावे असतानाही तुम्हाला अजून कोणत्या पुराव्याची हे हैदराबादचं गॅजेट असेल किंवा खूप सारे आहेत. तुम्ही आतापर्यंत आम्ही खूप सहन केलंय. आता एवढं आमचं हक्काचं दिसत असताना जर तुम्ही देत नसाल तर आता लोकसभेला तर आम्ही तुम्हाला दाखवूनच दिलं की आमचा रोष हा कसा आहे. आता जर तुम्ही आमचं ऐकलं नाही, तुम्ही आम्हाला खूप फसव्या घोषणा दिल्यात, महिनाभरात देतो, 2 महिन्यात देतो, तुम्ही जर आमचं ऐकलं नाही तर आता विधानसभेला आम्ही आमचा रोष तुम्हाला मतदानातून व्यक्त करून दाखवू आणि तुमचं सरकार आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही.
हे जे बाबा होते, बाबांच्या काळामध्ये पाटील गावगाड्यामध्ये जे 18 पगड जातींना सोबत घेऊन न्यायनिवाडा करायचे, पारावर त्यांचे न्यायनिवाडा व्हायचा किंवा एका पाटलाचं पूर्ण गाव ऐकायचं, अशी पद्धत होती.
हां,
आताच्या काळामध्ये जर बघितलं तर एका कुटुंबामध्ये एकीपणा नसतो की आता गावगाडा हाकलणं तर पूर्ण फार हे झाले, कठीण बाब झालेली आहे.
बरोबर. हां
तर हा जो गडीवरचा पाटील होता तो वाडी वस्तीवर विभागला गेलेला आहे आणि जमिनीचंही जे विभाजन आहे, जे पूर्वी जे 2000 सालापूर्वी किंवा 1980च्या आसपास ज्यावेळेस अण्णासाहेब पाटील यांनी आरक्षणाचा सर्वप्रथम लढा उभा केला, त्या काळी ज्या जमिनी होत्या त्या जमिनी राहिल्या नाहीत, त्याच्यामुळे किंवा ती जी श्रीमंती होती ती राहिली नाही, त्याच्यामुळे कुठे आरक्षणाचा प्रश्न हा अधिक तीव्र स्वरूपात निर्माण झाला आहे असं वाटतंय का?
हां, नक्कीच. आता आम्ही स्वतः सोनेगाव या ठिकाणी आम्ही स्वतः गावचे पाटील आहे, आम्ही पोलीस पाटील पण आहे समजा गावचे. त्यावेळेस आमच्याकडे खूप शेती होती. आमच्या पंजोबांना जवळपास 100च्या वर शेती होती, 360 एकर शेती होती. पण आता ती शेती तशी राहिली नाही. आता पहिलं जे आमचं एक घर होते, आता त्याचे 10 घरं झाले. पहिला जो शेतीला भाव होता, पहिला पाऊस पडत होता, आता पाऊस पडत नाही. तेव्हा शेती शेतीला एकदम प्रथम प्राधान्य द्यायचे, नोकरी म्हणजे दुय्यम मानायचे. माझे स्वतःचे चुलते ज्यांची त्यावेळेस 1980-85ला 12वी सायन्स झाली, त्यांना नोकरी लागत असताना तेव्हा त्यांनी स्वीकारली नव्हती, कारण तेव्हा नोकरीला दुय्यम समजायचे आणि शेतीला. पण शेतीचं जी काही सध्याची परिस्थिती आहे, खताच्या वाढलेल्या किमती किंवा भाव नसण्याची आणि नोकरी होती, त्याच्या आता उलट झालं.
नाही, त्यावेळेस उत्तम शेती होती, मध्यम व्यापार होता, कनिष्ठ नोकरी होती. आता गणित उलटं झालेलं आहे, पण त्या गणितामध्ये नोकऱ्यांचं प्रमाण कमी झालेलं आहे ना.
आता नोकऱ्याचं प्रमाण कमी झालंय. जे सरकारी नोकऱ्या होत्या आता त्या बऱ्यापैकी खाजगी होत चालल्यात. तुम्ही बघितलं तर बरेचसे पदं आता सरकार राहिले नाहीत. रेल्वे असेल किंवा BSNL असेल, ह्या मध्य खाजगी झाल्यात किंवा हे कंत्राटी पद्धतीवर झाल्यात. सरकारी नोकऱ्या कमी झाल्यात. शेतीची अवस्था अशी झाल्यामुळे पहिलं एका शेतकऱ्याला समजा मराठा असल्यामुळे 10 एकर शेती होती, आता कालांतराने प्रत्येकाच्या वाट्याला जवळपास एक एक एकर शेती आली आणि त्या एकर शेतीमधून कुटुंब चालवणं शक्य होत नाही. त्यात पाऊस वेळेवर पडत नाही किंवा नापिकी असेल किंवा खताच्या वाढलेल्या किमती आणि शेतमालाचे भाव अजिबात वाढले नाही, त्याच्यामुळे शेती परवडत नाही. मराठा असलं तरी त्यांना देशोधडीला जाऊन पुणे मुंबईसारख्या ठिकाणी मग घरकाम असेल, भांडी घासणं असेल, असे कामं मराठ्यांना करावे लागत आहेत. आणि जर नोकरीला जर बघितलं तुम्ही खाजगी आणि आता जिल्हा परिषदचे शिक्षक असतील किंवा ह्यांचे जर पगार बघितले तर 50-60 हजार झाला, म्हणजे जवळपास झाले. आणि खाजगी जर पगार बघितले तर खाजगी संस्थेवर काम करणाऱ्या बिचारांना पगारही नाहीत काही काहींना, किंवा 3-3 हजार. ही जी तफावत आहे. आणि शेतीतून तुम्ही जर बघितलं, तुम्हाला 10-15 एकर जरी शेती असेल तरी तुमचा खर्च, खतं, बी सगळं जाऊन तुम्हीच शेतकरी कर्जबाजारी व्हायला लागले. ही परिस्थिती आहे, ही तफावत आहे. त्याच्यामुळं आता सगळ्यांना वाटतंय की नोकरी म्हणजे सुखाचं जीवन आहे. आणि नोकरी जर बघितलं तर खाजगी नोकऱ्या सोडल्या तर सरकारी नोकरीमध्ये आरक्षण, रिझर्वेशन त्याशिवाय पर्याय नाही. आणि ओपनमधून तुम्हाला 100 मार्क घेऊन जर तुमचा कॉलेजला नंबर लागत असेल तर तिथं कॅटेगरीमधून तुम्हाला 50-60 मार्कावर त्या ठिकाणी नंबर लागतोय. आणि गुणवत्ता असून मग ठीक आहे, मराठा आहे, आरक्षण नसेल, गुणवत्तेवरही भागत नाही. तिथं रिझर्वेशन असल्यामुळे तुम्हाला नुसती गुणवत्ता असूनही चालत नाही, तुम्हाला रिझर्वेशनच पाहिजे. त्याशिवाय सरकारी नोकरीमध्ये तुम्हाला संधी भेटत नाही आहे. आणि शेतीमध्ये आता जर नापिकी हे बघितलं तर सगळ्यांना वाटतंय की आता नोकरी, आणि तुम्ही जर बघितलं तर मराठा आहेत, शेती आहे, तुमची 20 एकर शेती आहे तरी तुम्हाला कोणी मुलगी देत नाही. आणि त्या व्यक्तीला शेती नसेल, भूमिहीन असेल आणि ते जर नोकरीला असेल तर अशाच मुलाला मुलगी द्यायला लागले. म्हणजे आणि शेती असून जर तुम्ही शेती करत असाल तर आमची गावची परिस्थिती किंवा प्रत्येक ठिकाणी बघा, तुम्ही लग्न होत नाही फक्त शेतकरी असल्यामुळं, आणि नोकरी असेल तर पटकन लग्न होते. त्याच्यामुळं कुठेतरी आता वाटतंय. आणि नोकरी मिळायला काय अडचणी यायला लागल्या तर आम्हाला मार्क्स फी एवढी भरमसाठ आहे ती भरणं शक्य नाही. आणि आमच्या ज्या काही जागा आहेत त्या आम्हाला ओपनमध्ये असल्यामुळं त्या भेटत नाही. तर आमचं हक्काचं जे आहे, आता जर तुम्ही बघितलं तर खूप सारे आयोग स्थापन झाले बरं, त्याच्यामधून मराठा हा मागास आहे हे सिद्ध झालेलं आहे, पण ते सरकार ॲक्सेप्ट करत नाही आहे आणि आमचा जो हक्काचा OBC आहे ते आम्हाला देत नाही. तर सरकारला विनंती राहील की तुम्ही लवकरात लवकर याच्यावर कारवाई करा, कारण आमच्या नोंदी निघल्यात, आम्ही OBC, आमचे बरेचसे पाहुणे आहेत जे आमचे रक्ताचे पाहुणे, त्यांच्या नोंदी न सापडल्यामुळे त्यांना अजून आरक्षण नाही. तसं तुम्ही इतर समाजामध्ये बघितलं तर फक्त त्यांची जात असेल म्हणून त्यांना तर आरक्षण भेटतं, त्यांना कसल्याही नोंदीची गरज लागत नाही, कसल्याही आधाराची गरज नाही. मग हे निकष फक्त मराठ्यांनाच का? तर सरकारने याच्यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि आता खूप खूप वर्ष आम्ही सहन केलंय, आता आमचं हक्काचं आरक्षण तुम्ही द्यायला पाहिजे. तशा नोंदी निघल्या, तुम्ही खूप वेळा शब्द दिले, ते फक्त आता पाळा, हेच सरकारला विनंती आहे. आणि मनोजदादांनी जे काही मागण्या केल्यात, मनोजदादासारखा सच्चा माणूस आम्हाला भेटणं परत शक्य नाही. त्याच्यामुळं दादांचं उपोषण करून शरीर आता जीर्ण होतंय. सरकारने लवकरात लवकर वेळेच्या आतमध्ये ह्याच्यावरती तोडगा काढला पाहिजे, आम्हाला OBC दिलं पाहिजे. आज दादांचा दुसरा दिवस आहे, पण जे काही शिष्टमंडळ आहे ते त्यांनी पाहिजे अशी दखल घेत नाहीत. सरकारनं जागा झालं पाहिजे खडबडून आणि या ठिकाणी येऊन दादांचे प्रश्न लवकरात लवकर स्वीकारले पाहिजेत आणि आम्हाला OBCमधून जे हक्काचं आरक्षण आहे, सगळे सोयरीची जी काही अंमलबजावणी आहे, दादांनी मेन्शन केलेल्या शब्दामध्ये जशी व्याख्या पाहिजे दादाला, तसं दादांनी मागणी केलेली ती सरकारने मान्य केली पाहिजे आणि मराठ्यांना OBCमध्ये आरक्षण दिलं पाहिजे.
आरक्षणाचे जनक हे राजर्षी शाहू महाराज होते. 1980ला सर्वप्रथम अण्णासाहेब पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आपले बलिदान दिले. 1994ला पवारसाहेबांनी जी समजा मंडल आयोगाच्याद्वारे ती अंमलबजावणी केली. हे दोन्ही मराठा होते, देणारा मराठा होता.
हां बरोबर, हो
तर आज मराठा समाजावर ही वेळ आलेली आहे आरक्षण मागण्याची. आरक्षण म्हणजे संरक्षण.
बरोबर.
तर आता देणारा मराठा होता तर ते घेतानाही हा एवढा त्रास का होतोय मराठा समाजाला?
मराठा समाज म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जर लोकसंख्या बघितली तर मराठा समाजाचे. मराठा समाज म्हणजे आतापर्यंत त्यांनी मोठ्या भावाची भूमिका बजावली. छत्रपती शाहू महाराज ज्यांनी सर्वांना आरक्षण दिलं किंवा बहुजन दलितांसाठी ज्यांनी काम केलंय ते छत्रपती शाहू महाराज ते मराठा समाजातले होते, स्वतः राजे होते, त्यांना काय गरज होती. पण मराठा समाज म्हणजे सर्वसमावेशक समाज होता. आमच्याबरोबर सगळ्यांची प्रगती झाली पाहिजे असं समाजाला वाटायचं. जेव्हा मराठा समाज एक 50-100 वर्षापूर्वी जेव्हा घरंदाज होता तेव्हा जर दुष्काळ पडत असेल, इतर समाज जे 12 बलुतेदार होते ज्यांना खाण्याचा प्रश्न होता, मराठा समाजाने स्वतः त्यांना स्वतः पिकवलेलं धान्य त्यांना मोफत वाटलेलं आहे. गावामध्ये मंदिरं असतील किंवा शिक्षण संस्था असतील त्यासाठी मराठा समाजाने किंवा गावामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी विहिरी असतील, आडा असतील, तर ते मराठा समाजाने स्वतः मनाचा मोठेपणा दाखवून दानपत्र देऊन त्या मोफत जमिनी दिलेल्या आहेत. मग तेव्हा समाज म्हटला नाही की हे जमिनी आमच्या आहेत, मग हे पाणी फक्त या ठिकाणी ह्या विहिरीचं आडाचं पाणी फक्त आम्हीच पिणार किंवा हे मंदिर आमच्या जागेवरती बांधलं हे फक्त आमचाच देव आहे किंवा ही शाळा ही मराठा समाजाने दानपत्र देऊन या ठिकाणी शाळा झाली ही फक्त आमच्या मुलासाठी, असं समाजाने कधीही केलं नाही. मराठा समाजाने सर्वसमावेशक भूमिका, मोठ्या भावाची भूमिका हे करून आमचं ठीक आहे, आम्ही जमीन दिल्यात, पण सगळे शिकले पाहिजे, सगळ्यांना न्याय भेटला पाहिजे, ही मराठा समाजाची भूमिका आहे. पण आता जेव्हा मराठा समाज स्वतःच मागतोय त्यावेळेस या जे बारके भाव आहेत ते आता त्यांनी मोठ्या भावांनी जे आतापर्यंत उपकार केलेत ती परतफेड करण्याची वेळ आलेली आहे. त्यांनी समजून घेऊन मराठा समाजाला आता आरक्षणाला त्यांनी विरोध न करता त्यांनी म्हणायला पाहिजे की मराठा समाजाचं जे हक्काचं आहे ते पण ओबीसीमध्ये त्यांच्या पण नोंदी आहेत, ते त्यांना दिलं पाहिजे, हे ह्यांनी ठामपणे सांगितलं पाहिजे. पण आता तसं होताना दिसत नाही. गावखेड्यातील ओबीसी बऱ्यापैकी मराठा समाजाच्या बरोबरच आहेत, पण जे ओबीसीचे नेते आहेत, हे स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी, स्वतःची वोट बँक सांभाळण्यासाठी गावखेड्यातील ओबीसी बांधवांना उचकवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण ते मी ओबीसी बांधवांना विनंती करेल की तुम्ही आतापर्यंत मराठा बांधवांबरोबर जसे राहिलात तसे इथून पुढे राहा आणि तुम्ही आमच्या आरक्षणाला पाठिंबा द्या. या ठिकाणी मी त्यांना अशी विनंती करेल.
असं कुठेतरी सांगितलं जातं की त्या बटोळे आजोबा जे आहेत त्यांची जी एक क्लिप व्हायरल होते ज्याच्यामध्ये सांगितलं जातं की तुमच्याकडे कारखाने आहेत, शैक्षणिक संस्था आहेत, उद्योगधंद्यामध्ये तुम्ही जास्त प्राबल्य आहे तुमचं, तुमच्या ज्या महिला आहेत त्या धुणे भांडे करत नाही किंवा रोजंदारीच्या कामावर असेल, मोलमजुरीच्या कामावर, या मराठा समाजातील महिला नाही, तर तुम्हाला पाटील लोकांना आरक्षण का हवे, अशा या प्रश्नाला त्या आजोबांना काय उत्तर द्याल तुम्ही?
हां हां आता त्या आजोबांना मी एवढंच सांगू शकतो की तुम्ही जर फिरले असते शहरात, आता आम्ही स्वतः राहिलेलो आहे शहरामध्ये, शिक्षण घेतलेलं आहे, मेस बघितलेलं आहेत किंवा जे काही मोठाले आहेत त्यांच्या घरी धुनी भांडी करणारे लोक हे मराठा आहेत, किंवा मुंबईसारख्या ठिकाणी बघितलं किंवा पुण्यासारख्या प्रत्येक ठिकाणी आता मराठा आहेत. तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, पण आता तसं काही राहिलेलं नाही आहे. खूप मराठा लोक आहेत की ज्यांच्याकडे जमीन नाही किंवा अल्पभूधारक, शेती करणं परवडत नाही, शहरात राहून जे मिळेल ते काम करायला लागलेत. कोण रिक्षा चालवतोय, कोण काही करतंय. आणि तुम्ही म्हणताय की मराठा समाजाकडं साखर कारखाने आहेत किंवा जे काही संस्था आहेत, तसं जर बघितलं तर आता तो जर आमच्या समाजातला माणूस आहे, तो समाजातला म्हणून आम्हाला कधीच मदत करत नाही. स्वतःच्या चुलत्याची जरी एखादी मोठी संस्था असेल तर तो पुतण्याला आता फ्रीमध्ये घेत नाही.
नाही, त्याला लागूनच एक प्रश्न असा आहे की मराठा समाजामध्ये हे 92 कुळी, 96 कुळी किंवा वाडी वस्तीचं पूर्वी सोयीर पण होत नव्हतं आणि आपल्यात ही थोडासा जो गडगंज गावामध्ये श्रीमंत समाज आहे, मराठा समाज आहे.
हां हां
आता हा आरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला आहे, त्यामुळे सर्वजण एकत्र आलेले आहेत, ते बरोबर आहे.
बरोबर.
पण आजही कुठेतरी आपल्यामध्ये ही थोडासा गरीब श्रीमंत मराठा समाज जरी असला तरी 92 कुळी, 96 कुळी या हा तो थोडासा बुद्धिभेद किंवा तो थोडासा भेदभाव केला जात आहे, याकडे कसं बघता?
आता तो अजूनही थोड्याफार प्रमाणात आहे, पण पहिली जी परिस्थिती होती एक 20-30 वर्षापूर्वी,
नाही, आरक्षणासाठी आपण सगळे सोयरे म्हणून एकत्र येणार, बरोबर आहे, पण असे सोयरीपणात सगळे सोयरे आजही आपण ते गोष्ट हे करणार का साखळी?
आता सगळे सोयरे एकत्र यायला लागलो. आता सध्या जर बघितलं आता बऱ्यापैकी आपण ते स्वीकारलेलं आहे. पहिलं जे 20-30 वर्षापूर्वी तफावत होती त्याच्यामध्ये आता खूप खूप म्हणजे खूप प्रमाणात सर्वसमावेशक आता आपण ॲक्सेप्ट करायला लागलो. 92 कुळी असला तरी तो देशमुखांबरोबरही लग्न व्हायला लागले. पहिलं जे होत नव्हतं ते आता ती जी दरी होती मराठ्यामध्ये जे गट होते विभागले होते आता ते बऱ्यापैकी खूप कमी झाले आणि येणाऱ्या काळात एक 5-10 वर्षामध्ये ती दरी मी म्हणतो संपुष्टात येईल आणि सगळे सोयरे जे आपण म्हणतो आता फक्त मराठा म्हणून सगळे एकत्र येतील आणि पुढं ते हे होईल. आता इथून पुढं फक्त डिमांड राहणार आहे. जर 92 कुळी असेल आणि त्याला नोकरी असेल तर त्याला आता देशमुख मुली द्यायला तयार आहे. इथून पुढचे जे महत्व आहे ते फक्त नोकरीला आहे आणि नोकरी मिळवण्यासाठी तुम्हाला आरक्षणाची गरज आहे. आम्हाला मराठा म्हणून ओबीसीमध्ये आरक्षण पाहिजे किंवा कुणबीमधून पाहिजे. त्याच्यामध्ये आमची मागणी नाही की आम्हाला 92 96, कारण तसं आम्हाला नको आहे. आम्हाला फक्त मराठा म्हणूनच कुणबीमध्ये जे काही कुणबी नोंद आहे त्याच्या आधारेच आरक्षण पाहिजे आणि हे जर भेटलं तर आम्ही एकच आहे. त्यात 92चा उल्लेख नाही, 96चा नाही किंवा देशमुखचा नाही, हे फक्त आम्ही मानतोय. आणि आरक्षणातून जर आम्हाला सगळ्यांना कुणबीमधून दिलं तर मग आम्ही एकच आहेत आणि एकच हे कागदपत्री आम्ही एकच आहोत हे सिद्ध होईल. त्याच्यामुळं कुणबी हा आमच्यासाठी आता सर्वसमावेशक शब्द आहे. मराठा जो शब्द आहे तो महाराष्ट्रातील सर्वांना जर तो शब्द बघितला तर क्षत्रिय म्हणून होता, तेव्हा तो मराठा जातीसाठी नव्हता. जेव्हा शिवाजी महाराज असतील, आपण जेव्हा देशभरात लढाई करायचो तेव्हा महाराष्ट्रातील लोकांसाठी मराठा हा सर्वसमावेशक शब्द होता. किंवा राष्ट्रगीतमध्ये तुम्ही जर बघितला तर जो महाराष्ट्रातील प्रदेश आहे यासाठी मराठा शब्द वापरला, तो मराठा जातीसाठी नाही. तर मराठा हा सर्वसमावेशक शब्द आहे. शिवाजी महाराजांचे जे लढणारे मावळे होते त्यांना मराठा म्हणायचे, त्यांना जातीचा उल्लेख नसायचा. आमचा जो मराठा आहे तो महाराष्ट्रातील सगळ्यांना शब्द आहे. आमचं जे आरक्षण आहे तो आम्हाला आता कुणबीमधून पाहिजे, तो आम्ही स्वीकारायला आम्हाला त्याच्याविषयी काय वाटत नाही. आणि ज्यांना ते
असंही म्हटलं जातं ना, आरक्षण जरी मिळालं तरी मराठा समाजाचे सर्व प्रश्न सुटतील असं नाही, अजून पण प्रश्न भरपूर आहेत. केवळ आरक्षण मिळालं म्हणजे तुमचे सर्व प्रश्न सुटले असं तुम्ही मराठा समाजाने समजू नये असं काही बांधव म्हणतात ओबीसीमधील.
आता ज्याचं जळत आहे त्याला कळत आहे, त्यांनी ते सजेशन देऊ शकतात, पण आमचे प्रश्न आम्हाला माहिती. जरी आता 100% सुटत नसतील, 50% सुटले तरी फायद्याचं ना. जो आम्ही झिरोवर आमचा आकडा आहे तो 50%वर आला तरी आमचे अर्धे प्रश्न कमी होतील ना. तसं जर बघितलं तर आरक्षणाने प्रश्न सुटत नाहीत मान्य आहे, पण सध्या जर बघितलं तर जर तुमचा गुणवत्ता असं जर तुम्हाला जर शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटत नसेल, ते जर आरक्षणाच्या बेसिसवर असेल तर आमचे जे आता 100 पोरं जे बेरोजगार झाले ते 50 तरी नोकरी लागतील ना. आणि 100% प्रश्न सुटावेत हे आमची अपेक्षा नाही आहे, कारण ते कधीही कुणाचे सुटले नाहीत. आमचे 50% सुटावेत पण आम्हाला आरक्षण द्या.
मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे हे बरोबर आहे. याबरोबर मुस्लिम समाजाला आरक्षणाची गरज आहे असे मनोज जरांगे पाटील यांनी काही एक 15 दिवसापूर्वी स्टेटमेंट केलं होतं की त्यांनी तरी किती दिवस पेप्सी गारीगार हे ते विकायचं किंवा गाड्यावर त्यांनी राहायचं, तर मुस्लिम समाजालाही आरक्षण मिळाले पाहिजे. याबाबत तुमची पाटोदा तालुक्यातील मराठा समाजातील एक काय भूमिका आहे बीड जिल्ह्यातील?
नक्कीच मला तर वाटतं समाज कोणताही असो, आरक्षण हे कुणाला गरजेचं आहे? ज्याची समजा आर्थिक परिस्थिती शिकण्यासाठी सक्षम नाही अशा लोकांना. पण आपली सिस्टमच अशी डिझाईन झालेली की आरक्षण हे आर्थिकदृष्ट्या आतापर्यंत दिलेलं नव्हतं, ते जातीवर दिलेलं आहे. मी म्हणतो समाज कोणताही असो, आता मराठा असेल, मुस्लिम असेल, धनगर असेल किंवा कोणताही असेल, ज्यांची परिस्थिती नाही त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. त्याच्यासाठी क्रायटेरिया आहे ना, नॉन क्रिमिनल. तुम्ही कोणत्या जातीत तुम्हाला आरक्षण आहे ह्याच्याशी देणं घेणं नाही. नॉन क्रिमिनल असा क्रायटेरिया आहे की 8 लाखापेक्षा जर तुमचं उत्पन्न कमी असेल तरच तुम्हाला आरक्षणाचा लाभ घेता येतो. मग मुस्लिम समाजालाही तसंच आहे, तसंच त्या बेसिसवर आरक्षण दिलं पाहिजे. आम्हाला जरी दिलंय, आमचे जे तुम्ही म्हणताय की मराठा समाजामध्ये जमीनदार आहेत, कारखानदार आहेत, त्यांचं 8 लाखाच्या वर उत्पन्न आहे, त्यांना लाभ घेता येणार नाही. आम्ही गरीब आहेत ना, 8 लाखापेक्षा कमी आम्ही लाभ घेऊ ना.
कोणताही निकष लावला समजा शासनाने लावला की त्या निकषामध्ये पळवाटा पण भरपूर असतात ना, कदाचित या गोष्टीसाठी आपली संपत्ती लपवून पळवाटा हे करून ते क्रिमिलेअरचं आपण जो म्हणतो ते उत्पन्न मर्यादा तिथं छेडछाड होऊ शकते ना.
उत्पन्नाची सर्वसामान्य गरीब माणूस
म्हणजे याच्यामध्ये पारदर्शकता कशी येईल 8 लाखाच्या याच्यामध्ये?
आता ती सरकारचं सिस्टम,
ऑनलाईन आधार कार्डावर ह्यावर माहिती असतेच ना ती सारी संपूर्ण.
आता ती सिस्टम आहे.
माहिती असते, कोणत्याही गोष्टीला पळवाटा पण असतात ना.
आता कायदा म्हटलं की त्याला पळवाटा आला आणि सर्वसमावेश गरीब माणूस त्याची तेवढी उंची नसते की तो पळवाटा शोधू शकतो. हे पळवाटा कोण शोधतं? हे श्रीमंत लोक शोधतात की ज्यांना आरक्षणाची गरज नाही आहे, त्यांच्याकडे खूप खूप भरमसाठ पैसा. मग ते फक्त मराठा जातीतलंच नाही, ते कोणत्याही जातीमध्ये असेल तर ते त्याचा फायदा घेतात. तुम्ही सध्या जर बघितलं जे प्रकरण गाजतंय पूजा खेडकर, त्यांची 400 कोटीची तिच्या वडिलाची संपत्ती, त्या व्यक्तीच्या स्वतःच्या नावावर 17 कोटीची मालमत्ता आहे. तिनं नॉन क्रिमिनलचं प्रमाणपत्र कसं घेतलंय किंवा ती अंध आहे का, म्हणजे ती जे काही अपंग आहे का, ते तर सरकारने चेक केलं पाहिजे. UPSC कडून जेव्हा कुणाचंही म्हणजे एक काय म्हणतात, एकदा त्यांचा मेरिट लिस्ट येते, त्याच्यानंतर तुम्हाला जागा दिली जाते, IAS असेल किंवा IPS तुमच्या रँकनुसार. पण तुम्हाला नंतर सिद्ध करावं लागतं की तुम्ही ह्या क्रायटेरियामध्ये आहेत. तर तिला त्या ठिकाणी बोलवलं होतं वैद्यकीय तपासणीसाठी, जवळपास वर्षभर तिला प्रत्येक महिन्याला बोलवल्यानंतरही तिने तिथं हजेरी लावलेली नाही. कालच मी अविनाश धर्माधिकारी सर यांची मुलाखत बघितली, तर त्यांचं म्हणणं आहे की UPSC फक्त एकदा किंवा दोनदा बोलवते, त्याच्यानंतर जर तुम्ही उपस्थित नाही राहिलात तर तुमचं नियुक्ती रद्द होते. त्या व्यक्तीच्या बाबतीत असं का घडलं नाहीये?
नंतर म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की UPSCची जी संलग्न संस्था आहे तिथूनच तुम्हाला टेस्ट करायची, पण त्या व्यक्तीने तशी केलं नाही. नंतर तिने खाजगीतून प्रमाणपत्र आणलंय, ते UPSCने ॲक्सेप्ट केलंय आणि आता तिच्या प्रकरणानंतर UPSCचे जे प्रमुख होते काल त्यांनी राजीनामा दिला. म्हणजे ह्यांचं दबावतंत्र कुठपर्यंत आहे, ह्याच्या मागे कुणाचा हात आहे, ह्या गोष्टीची हे व्हायला पाहिजे. ऑलरेडी त्यांना आरक्षण आहे पण तरी ते पळवाटा काढतात. तसं आमचे मराठे खूप गरीब आहेत, त्यांना काहीच नाही आहे. <laughs> नॉन क्रिमिनल तर ते दूरची गोष्ट आहे, पण त्यांना जे हक्काचं आरक्षण आहे ते भेटत नाही. तुम्ही गावोगावी बघा, आता तशी काय परिस्थिती राहिली नाही. काही काही आरक्षण घेतात ते खूप श्रीमंत आहेत, भरमसाठी आहेत, पण मराठा फक्त मराठा म्हणून गरीब. माझे खूप सारे मित्र आहेत की ज्यांची जमीन कोरडवाहू आहे. जर मराठवाड्यातलं बघितलं तर तुम्ही मुलं इंजिनियर किंवा डॉक्टर शेतीमधून करू शकत नाहीत. खूप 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 म्हणजे खूप तफावत आहे. आता जर पुण्यासारख्या ठिकाणी तुम्हाला ओपनमधून जर आरक्षण म्हणजे ओपनमधून ॲडमिशन घेऊन जर राहायचं असेल, इंजिनिअरिंग करायचं असेल तर एक वर्षाचा कमीत कमी खर्च हा 2 लाख रुपये. फीच खाजगी इंजिनिअरिंग कॉलेजचे 1.5-1.5 लाख रुपये फी आहे साधारण कॉलेजचे, आणि 1 लाख रुपये हा खर्च आहे पुण्यासारख्या ठिकाणी राहायला. इतर
काल परवा त्यांनी GR काढला होता ना, मुलींसाठी सर्व शिक्षण मोफत समजा, तो काय त्याचे काय झालंय?
ते चंद्रकांत दादा पाटील यांनी घोषणा केली होती की मुलीसाठी मोफत शिक्षण, पण ते मोफत शिक्षण आता मुलींना भेटलंय का नाही हे तुम्ही ग्रामीण भागात जाऊन बघू शकता. कालच मला वाटतं पाटलांपाशी एक मुलगी तिच्या व्यथा घेऊन आलती. जर ते मोफत शिक्षण दिलं असेल तर ती मुलगी इथं काय येते?
बरोबर आहे.
आणि सरकार योजना देत आहे की लाडकी बहीण असेल किंवा आता तर सरकारने हे केलंय की ज्यांचं मला वाटतं 10वी 12वी झालंय त्यांना 6,000, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालंय त्यांना 8,000 आणि ज्यांची मला वाटतं PhD वगैरे झाले त्यांना 10,000 रुपये. जे खाजगी संस्थेमध्ये शिक्षक आहेत त्यांना पगार नाही आहे, एवढे शिकून त्यांना पगार नाही आहे. आणि तुम्ही फक्त जर आता डिग्री झाले म्हणलं तुम्ही जर 10-10 हजार रुपये द्यायला लागले तर ह्या फसव्या घोषणा आता तुम्ही कुठंतरी थांबवल्या पाहिजे.